मी मिस प्रियंका पाटील आपल्या सर्वांचे संजय घोडावत युनिव्हर्सिटीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज स्कूल ऑफ लीगल स्टडीजच्या इनॉग्रेशनसाठी आपल्यासोबत पद्मश्री ॲडव्होकेट उज्ज्वल निकम आपल्यासोबत आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्याबद्दलच थोडीशी त्यांच्याकडूनच माहिती. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आम्हाला पद्मश्री ॲडव्होकेट उज्ज्वल निकम माहिती आहेत गुगलवरून, न्यूजमधून, पण तुमच्या लाईफ जर्नीबद्दल थोडक्यात थोडीशी माहिती मिळाली असती तर.
माझा जन्म हनुमान जयंतीचा.
ओके.
त्याच्यामुळे लहानपणापासूनच अशक्य हा शब्द माझ्या शब्दकोशातच नव्हता आणि तसा सायन्सचा विद्यार्थी, त्यामुळे कुठल्याही बाबीचा अनालिटिकल विचार करायची एक सवय जोडली. त्याचबरोबर मानसशास्त्र याच्यावरची माझा अभ्यास, हा काही विशेष अभ्यास केलेला नाही, पण माझा एक ठाम मत आहे की प्रत्येक व्यक्तीला लॉजिकल थिंकिंगने विचार करायला पाहिजे आणि हे जर आपण आयुष्यात केलं तर आयुष्यात यश हे नेहमी मिळतं. आणि म्हणून मी नेहमीच म्हणत असतो की लोक अनेक प्रश्न विचारतात, तुम्ही एवढे खटले जातात, भीती वाटते का? म्हटलं भीती हा शब्द माझ्या शब्दकोशात नाही. धाडसी माणूस कधी भीत नाही आणि भिणारा माणूस कधी धाडस करत नाही. आणि हे असं माझं चालू आहे आयुष्यभर, दुष्टांशी संघर्ष आणि सज्जनांना अभय, एक दिलासा. आणि मला आनंद एवढाच आहे की कुठेही काही आज मोठा खून झाला, काही घटना झाली शारीरिक अत्याचारची, लोकांची मागणी असते की मी पाहिजे आणि सरकारलाही वाटतं की माझा अँटीबायोटिक म्हणून उपयोग करावा. मलाही समाधान, सरकारलाही समाधान.
सर, सर्वसामान्य माणसांना कोर्टाची पायरी चढायला थोडी भीती वाटते. शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात, तर हे कितपत खरं आहे?
नाही, जुन्या काळी हे म्हणणं होतं, पण न्याय जर मिळायचं असेल आणि आपल्यावरती अन्याय झाला आहे ही भावना जर पुसून काढायची असेल तर न्यायालयाचे दरवाजे ठोठावेच लागतात. फक्त एक अडचण एवढीच आहे की आज सामान्य माणसाला ही न्याय प्रक्रिया सुटसुटीत करणं आज जरुरीचं आहे, कारण आज निकाल लवकर लागत नाही. मग अनेक अशा गोष्टी आहेत की ज्याच्यात वर्षानुवर्ष जातात. लोक न्यायालयाचे दरवाजे, मग तारीख पे तारीख याच्यावर असा हिंदी चित्रपटही निघतो आणि मग ती विडंबना होते. आणि म्हणून न्याय लवकर मिळाला पाहिजे आणि ज्याच्यावरती अन्याय झाला आहे त्याला देखील वाटलं पाहिजे की न्यायालयाने गतिमान झालं आहे. आणि म्हणून गतिमान होण्याकरता देखील न्यायालयाला देखील काही अंतर्मुख होऊन काही विचार करावा लागेल.
तुमच्या कारकिर्दीतला सर्वात चॅलेंजिंग खटला किंवा सुनावणी कुठली होती तुमच्यासाठी?
नाही, प्रत्येक खटला हा माझ्या दृष्टिकोनातून मला चॅलेंजिंग असतो, परंतु मला आनंद देणारा कुठला खटला असेल तर तो कोल्हापूरचा बालहत्याकांड. एक 15 वर्षापूर्वी जे लहान लहान मुलं ज्यांना अंजनाबाई गावित, रेणुका, सीमा हे ठार करत होते आणि या तिघही स्त्रियांना ज्यावेळेला फाशी झाली त्यावेळेला कोल्हापूरच्या सत्र न्यायालयासमोर लहान लहान मुलांची गर्दी होती आणि मला त्यांनी साखर दिली. माझ्या आयुष्यातला सर्वात तो आनंद क्षण होता, कारण मला त्या दिवशी लहान मुलांच्या डोळ्यात जे आसव दिसले की ह्या राक्षसिनींना फाशी झाली आणि मी त्यांना फाशी देणारा, अशी ती लहान मुलांच्या मनात जी भावना होती. कारण हा खटला 15-20 वर्षापूर्वी खूप कोल्हापुरात गाजलेला होता.
सर, जनरली डॉक्टरचा मुलगा डॉक्टर, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर, तर अनिकेत सरांनी वकील व्हावं ही तुमची इच्छा होती की वकिलांचे धडे राज्यातल्या सगळ्यात मोठ्या वकिलाकडून घरातच मिळणार होते म्हणून त्यांनी हा मार्ग निवडला?
नाही, माझी इच्छा नव्हती. अनिकेतला 95-96% मार्क्स होते 12वीत. मला अपेक्षा होती की त्याने स्पर्धात्मक परीक्षेला बसलं पाहिजे. डॉक्टर होण्याच्या या मताचा मी नव्हतो, कारण मी डॉक्टर होऊ शकलो नाही म्हणून मग त्या लाईनमध्ये कोणाला पाठवायचं नव्हतं. परंतु त्याने स्वतःहून ही लाईन सिलेक्ट केली. मला असं वाटलं की त्याने सरकारी वकील व्हावं. तो म्हणे सरकार तुम्हाला किती फी देणार, काय देणार. अर्थात मला आता जास्त मिळते म्हणजे, आणि तसं काही मी नोकरीत पगारी नोकरी नाही, म्हणजे आज इकडे आलो no fee no work no असं नाही. त्याच्यामुळे नो वर्क नो फी म्हणजे तसं म्हटलं तर मी रोजंदारी वरती आहे. परंतु एक आत्मिक समाधान, जे लोकांना समाधान मिळतं आपल्या कार्यामुळे, ते समाधान मला मिळतं. अनिकेत म्हणाला ठीक आहे तुम्हाला सरकारी वकील म्हणून आवडतं, पण अनेक लोकांवरती खोटं पोलीस पकडतात, तर म्हणे त्यांचंही मला अन्याय दूर केला पाहिजे, म्हणजे म्हणून मी गुन्हेगारांचा वकील होतो. तो अनिकेत कधी गुन्हेगारांचा स्वतःला वकील म्हणतच नाही. अनिकेत म्हणतो माझे क्लायंट्स हे निर्दोष निष्पाप आहेत, तुम्ही त्यांना खोट्या आरोपाखाली अडकवलंय, असा त्यांचा आरोप असतो. असा न्याय आमच्या घरी देखील हे कोर्टबाजी चालते.
ओके. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम इतर वेळेत मनोरंजनासाठी काय करतात?
खरं सांगू म्हणजे मी ॲक्शन मूवी बघतो. मला कुठली सिरियस मूवी आवडत नाही. कुणी सिरियस मूवी बघत असेल तर ॲक्शन दोन दणके इकडनं दोन दणके तिकडनं संपलं पाहिजे, डोक्याला ताप नको. ते मूवी बघून काही ना आमच्या मुला म्हणजे सुनेला मुलाला मुलीला यांना असे भूतटकी हे ते इंग्लिश पिक्चर ते आवडतात. म्हणजे डोकं खराब करून घ्यायचं सगळं.
तुम्हाला आमच्या कॅम्पसबद्दल कसं वाटलं आणि आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल, काय संदेश द्याल?
तुमचा कॅम्पस खरोखर शिक्षणाच्या दृष्टिकोनातून जे वातावरण हवं रम्य असं, विशेषतः प्रदूषण विरहित आहे हा कॅम्पस. आणि स्वतः तुमचे जे अध्यक्ष आहेत संजय घोडावत, हे दिलखुलासपणे प्रत्येकाशी बोलत असतात. म्हणजे विद्यार्थ्यांना देखील आज माझ्यासमोर त्यांनी आवाहन केलं. अशा रीतीनेच स्पोर्ट्समनशिप असणारा हा संजय घोडावत जो आहे, त्याच्यामुळे याचं भवितव्य चांगलं निश्चित उज्ज्वल आहे आणि म्हणूनच ते उज्ज्वल निकमांना बोलवले त्यांनी.
Thank you so much for your valuable time, sir. Thank you.